भेटायचं तर भेटू. त्याच्यावरच बाईट झालेला आहे. चला या भेटून घेऊ 2 मिनिटं.
सर, राज्य सरकार CBSE pattern 30 जून पासून सुरू करते, आपल्याला काही त्या पद्धतीची कल्पना आहे का किंवा काही सांगण्यात आलं?
आतापर्यंत आम्ही पण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत 6 CBSE शाळा आपल्या चालू आहेत आणि 3 नवीन चालू करण्याचा आमच्या या आर्थिक वर्षामध्ये नियोजित आहे. परंतु राज्य शासनाच्या मार्फत चालवल्या जायची आता त्याचा काही कुठलाही आमच्याकडे पत्रव्यवहार नाही आणि जसा येईल आम्ही तसं आम्हाला आपल्याला कळवू.
तर दुसरं पाण्याचा विषय महत्वाचा 30 जून पर्यंत 200 MLDचा दावा केला जातो, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही त्या प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभागी आहात?
नाही, जे ह्या सर्व छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि हद्दीच्या अवतीभोवती असलेल्या 36 गावांसाठी पाणी पुरवठा योजना MJP मार्फत GVPR हा कंत्राटदार आहे आणि त्या कंत्राटदारांचा पाठपुरावा जे आहे माननीय न्यायालय पण प्रत्येक 15 दिवसाला पाठपुरावा करीत असते. यापूर्वी त्यांचे डेडलाईन मार्च 31 असे सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी काम करीत असताना फार मोठं भारताचा सर्वात मोठा पाणी पुरवठा योजना ते राबवतो आपण, कारण जवळपास 2740 करोड रुपयाची योजना, यामध्ये jackwell, raw water rising main, water treatment plant, ESRs आणि डिस्ट्रीब्युशन लाईन सर्व प्रत्येक ठिकाणी 800 करोडच्या 1000 करोडचं झालेलं आहे. परंतु एवढा मोठा योजना करत असताना आलेल्या अडचणी आणि जागेवर उद्भवलेल्या परिस्थिती या सर्वातून थोड्या उशिरा होऊ लागले. आता एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये त्यांचं चालू करण्याचं नियोजन आहे तात्पुरता, आणि त्यामध्ये अजून डिस्ट्रीब्युशन लाईन्स आणि ESRs ते अजून त्याला पूर्ण करायला वर्षभर लागतील.
सर, कुमारी बजेट मांडताय, कलेक्शन कसं राहिलेलं काय समाधानकारक आहे?
बजेट हा सिक्रेट डॉक्युमेंट असतो ते तेव्हा
कलेक्शन तुमचं कर गोळा करायचं, जो काय टॅक्सेस, त्याच्यावर समाधानी आहात का जे काही कलेक्शन?
हां. नाही, मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आम्हाला सेवा देण्यासाठी मालमत्ता कर, पाणी कर हा वेळेवर भरणे गरजेचं आहे आणि आतापर्यंत जवळपास 137 करोड रुपये मात्र जमा झालेले आहेत. अजून 700 करोड त्याच्यामध्ये थकबाकी आहे. लोकांना मी आवाहन करतो की आपण मालमत्ता कर आपण आवर्जून महानगरपालिकेच्या वेबसाईटमध्ये जाऊन ऑनलाईन पण भरू शकता आणि झोनल ऑफिसमध्ये येऊन पण भरू शकता आणि आपल्या बिल कलेक्टरकडे सुद्धा आपण भरू शकतो. मी आवाहन करतो की आपल्या मालमत्ता कर लवकरात लवकर भरावी, जेणेकरून या शहरामध्ये अजून चांगल्या पद्धतीने सेवा देण्यामध्ये मदतगार मिळेल.